हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर बघू शकता सकाळ सकाळ मस्त अशी आंघोळ झालेली आहे आणि इकडं माझ्या बहिणीचं आणि त्या दोघीचं खायचं काम चालू आहे वॉटरमेलन. आणि सकाळी सकाळी मस्त आज
सकाळ सकाळी नाही, दुपारी.
<laughs> 12 दुपारी दुपारी आंघोळ झाली आमची, खाऊन पिऊन आंघोळ केली. आणि आज आहे बांगड्याचा कार्यक्रम. तर चला आता बांगड्या घालायची. बघा रात्री अशी मस्त अशी मेहंदी लावली आणि घामाने काय मेकअप राहत नाही म्हणून असंच आहे तसं ठीक आहे. तर चला मी अशा मस्त पुण्यावरून बघा बांगड्या आणल्यात, जाऊया बांगड्या घालाय. बघा कसा पिटारा माझा पर्स पडलाय नुसता, ह्याच्यात काय काय भरले देव जाणे. अशा मस्त बघा मी बांगड्या आणल्यात. हे बघा. अय, एक फुटली बांगडी, कशी काय फुटली ग ही? हे बघा हिरव्या बांगड्यामध्ये घालायला आणल्या पण एक फुटली, काही कामाची नाही. अशा बांगड्या पण फुटतात का ग? पहिल्यांदा बघायले मी. हे बघ
मी तोडले.
तू कसं
हा. रागाला म्हणा.
होय, देऊ का एक फटका? राग आला.
मी नाही तोडली.
चल चल जाऊया बांगडे केस विंचर चल. तर चला जाऊया बांगड्या घालाय अशा मस्त. बघा चला आपल्या इकडं मंडपाचं काम आहे बघा, बांगड्या घालायच्यात आणि मंडप टाकलाय बरं का, आज भरून वाटतंय. बांगडेवाले आल्यात.
पाणी नाही की आता जाऊन पाणी अजून आणून सकाळी किरशान आणल छकुलीन आणल ती ती तर भांडे घासायला पार झालं लेक दोघांच्या आम्हाला.
आता पैपच फुटलाय म्हणालता बाकी बिद्या.
होय फुटलाय मग. हाड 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 का देऊ का देऊ का देऊ.
गरीब पोर आहे की जा.
दोन दोन डझन नाही बसणार आहे.
आव मारले होय.
त्याला समजू घाल.
हा, एक काम केले बघा आगाव बहिणी.
काय?
ती झाड.
बांगड्या घालाय. पप्पाला व्हिडिओ पाठवू का? आ
नेट असते काय पाठवते.
नेट संपलं. हे बघा कसं बसले बांगड्या घालाय, माझ्या झाल्यात. <laughs> हाय ध्रुव, पहिल्यांदा घातले बांगड्या. हे बघा आमचं लग्नाचं घर. आमचं सरनेम सांगू का तुम्हाला काय? माझं माहेरचं हे बघा साळुंके, तिकडचंच एक कांबळी. हे बघा साळुंके परिवार सर आपले सरचं स्वागत करीत आहे. बघा आमचं घर. चला आता मला माझ्यावर हळद आली तर मीच फोडायचं आहे. कुठे आहे काकू? हळद मीच फोडायची. बघा इकडं बस्ता वगैरे बांधून ठेवलाय. इकडे देव बघा किती छान ठेवलेत काकूनी. तर मला करायची आता हळद वाटायची. हळद म्हणजे हळद माझ्यावर आली मोठ्या बहिणीवर. तर चला आमचं घर आहे असं लग्नाचं. हे बघा कसं भारी वाटतंय. बघा बांगड्या भरायचं काम चालू आहे. तर माझी बहीण नाव लिहिते बघा. हे घेतले बसले पैसे घ्यायला.
कोथिंबरीला गेल्या का त्यांनी?
कुठे इकडे ये.
तर बघा, हळद माझ्यावर आली, म्हणजे हळद काढतात ब्राह्मणाकडे जाऊन. ज्याच्याकडे हळद आली ना त्यांनी वाटायची असते. बघा, मी घरात मोठी आहे म्हणून माझ्यावर आली, तर मी हळद नावाला असं म्हणजे पुंजायपुरती मी वाटत आहे. आणि रेडीमेड एवढी सारी भिजून आली, रात्री मस्त हळद खेळणार, तर त्याच्यासाठी थोडी एवढी होणार. बघा, पाहुणे मंडळी बस. हे बघा, मोठा मोठा दळणार आणि जात्यामध्ये दळायची असते ह्याला. तर जातं बितं सजवायचं काम बघा, बाहेर पाहुणे यायले चाललेत आणि मला इथं दिलं हे <laughs> हे करायला. आता हे थोडी मोठी वाटून मग त्याला जात्यामध्ये दळायची असती. बघा, हे तुटत तुटत नाही, कुठली आणलं काय माहिती हळद. नवरी आली बघा. इकडं बघा, आंघोळ घालायचं काम चालू आहे नवरी नवरदेवाला. आता इकडं आंघोळ घातली बघा, आता नवरी नवरदेव बघा आत जाणार. हे बघा, नवरदेव व्हायला लागला रेडी. इकडं वरमाईचा आहे चालतोय, इकडं हळदीची तयारी चालू आहे बघा.
वाटी घालून तेल घालून ठेवले मी आधीच.
हळदीचा मंडप असं सजवलाय.
आंघोळ केलं का अंगठी घालायचं आई ही घालायचं मामाला म्हणाले मी.
हे कपडे कोणी आणलेले चंदू? मामानी? अय चंदू, हे मामाने आणलेले आहेत. अयो हिरो. फायनली बघा, माझा भाऊ चालला हळदीवर. तर हळदीचा कार्यक्रम बघा, एवढूस होतं माझ्यासमोर, एवढूस. आता बघा किती मोठं झालंय. कसं भारी फोटो काढते थांब. माझा भाऊ बघा किती भारी दिसतो.
वर धरा जरा. खंडोबाला मागून
तेल चढ चंदू नवऱ्याला, मागून तेल चढ चंदू नवऱ्याला, आधी तेल चढ, आधी तेल चढ देवा बालाजीला, देवा बालाजीला मागून.
इकडं असं हळदीच्या पहिला असं तेल लावतात. लय घाम येतो वहिनी मला. चढ चंद्रकांत.
मागून तेल चढ चंद्रकांत नवऱ्याला.
आता हळदीचं चाललंय बघा गाणं.
ताई पोटाला लावा म्हण पोटाला.
तर इकडं बघा आता हळदीचा कार्यक्रम चालू झाला.
थांब जरा.
नवरीला झाली, माझ्या भावाला लावून झाली. हे बघा.
दोघाला बसा येत नाही तिथं का बाया? झाली तर काय होईना हे बसा आज आलं तर बस की. कसं बसा येईल?
काय तुला तिकडं कोण जा तू घातलीस वाटलं असं. बघा आता हळद वगैरे झालेली आहे आणि मी अशी मस्त येलो कलरची साडी घातली. ब्लॉगच्या ना काय म्हणतात कामात ब्लॉग बनवणं झालंच नाही, तर खूप गरम होते खूप. इकडं बांगड्या भरायचंच काम चालू आहे. दिवसभर भाभी येऊन बसल्यात. तिकडं बहीण लिहायला तिला काय पसंत येईनात बांगड्या. इकडं बांगड्या भरायचं काम चालू आहे आतापर्यंत. तर उद्याचा ब्लॉग खूप भारी होणार आहे बरं का. आता आम्ही डान्स वगैरे करणार आहे.
गेले दुरून गणेश कांबळे आले देश फिरून तर पाणी देते गिलास.
हे बघा इकडं चालू आहे. इकडं मस्त आता एन्जॉय करणार आहे आम्ही आता हळदीचा.
इंदबाई सारखा हातातलं.
जेवण पण झालं.
तिनं मोबाईल बघत बसली होती, तिला चान्स भेटला होता चांगला मोबाईल.
होय, तर बघा आता डान्स एवढा केला आम्ही, जेवण झालंय.
चंदू सोबत फोटो काढायचे राहिले का?
हा, फोटो काढायचे आहेत आम्हाला. तर चला, आता जेवण झालं, एवढी झोप आली, लय डान्स केला पण व्हिडिओज कोण नाही काढला.
उद्या.
मी डान्स मध्येच गुंग होते. तर चला, एवढंच, भेटूया लग्नाच्या ब्लॉगमध्ये.
एकाच्या काढून अगं लावायचे ते विष्णूला भला नमस्कार फोटोला.
तर चला, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.